राजधानी एक्स्प्रेसच्या धडकेत सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू, हेडफोनने घेतला जीव. हेडफोन घालून रूळ ओलांडणाऱ्या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा राजधानी एक्स्प्रेसची धडक बसल्याने मृत्यू झाला आहे. पालघरच्या सफाळे येथे ही घटना घडली आहे. वैष्णवी रावल असं अपघातात मृत्यू झालेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. वैष्णवी माकणे भागात राहत होती. मिळालेल्या माहितीनुसार वैष्णवी कानात हेडफोन इयरफोन घालून रेल्वे रूळ ओलांडत होती आणि या दरम्यान गुजरातकडे जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेस भरधाव वेगानं जात होती. मात्र कानात हेडफोन घातल्यामुळे तिला ट्रेनचा आवाज ऐकू आला नाही आणि तिला रेल्वेची जोरदार धडक बसली. एक्सप्रेसच्या धडकेत वैष्णवीचा जागीच मृत्यू झाला. वैष्णवी इयत्ता दहावीमध्ये शिकत होती. सफाळे स्थानकात कानात हेडफोन घातल्याने अपघात होण्याची ही दुसऱ्या महिन्यातली दुसरी घटना आहे आणि या अगोदर सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नितेश चौरसिया या तरुणाचा याच ठिकाणी कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडताना अशा प्रकारे अपघात होऊन मृत्यू झाला होता. या दरम्यान या रेल्वे फाटकाजवळ पादचारी पूल नसल्याने विद्यार्थिनीचा जीव गेला. यासाठी रेल्वे प्रशासनाने पश्चिमेकडील येण्या जाण्यासाठी रेल्वे फाटकात पादचारी पूल बांधावा अशी मागणी करत माकणे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. सदर घटनेची माहिती नागरिकांना मिळताच रेल्वे स्थानकाजवळ मोठ्या प्रमाणात माकणे ग्रामस्थांनी गर्दी केली होती.